श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 62व्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे श्री त्रिविक्रम पंडितांचे पूर्वोत्तर. विद्वत्तेसाठी त्यावेळी नावाजल्या गेलेल्या वंशांपैकी लिकुच हा एक वंश होता. तप, कवित्व आदी सद्गुणांची जणू खाण अशी या वंशाची प्रसिद्धी होती. अंगिरस गोत्राच्या त्या वंशात सुब्रमण्य पंडित नामक एक अत्यंत ज्ञानी व्यक्ती होती. त्यांना अनुरूप अशीच त्यांची पत्नी होती. त्या दोघांचेही दाम्पत्य जीवन अत्यंत विलक्षण असे होते. पण त्यांची एक विचित्र समस्या होती. त्यांचे अपत्य जन्मता क्षणीच मृत्युमुखी पडत. विधिविलास होता तो. पत्नीची एक प्रखर इच्छा होती. तिला आपल्याला सत्पुत्र व्हावयास पाहिजे अशी तीव्र इच्छा. श्रीकृष्णावर तिला विशेष भक्ती होती. आपले मनोवांछित पूर्ण होण्यासाठी श्री हरिहरांची म्हणजे नारायणाची आणि शंकराची सेवा करण्याचा त्यांनी निश्चय केला. त्यांच्या सेवेला फळही मिळाले. श्रीहरी सर्वोत्तम आणि हर म्हणजे शंकर मनोनियामक विद्यादेवता. या दाम्पत्यास त्या दोघांच्याही म्हणजे हरिहर कृपेने पुत्ररत्न झाले. विद्वत समुदायालाही रत्नाचे मूल्य निर्णित करण्यास अशक्य होण्या इतपत ते अपूर्व असे रत्न होते. त्याचसाठी जणू पित्याने त्याचे नामकरण त्रिविक्रम असे केले होते. काही दिवसांनी लगेचच आणखीन एक पुत्रलाभ त्यांना झाला.
हरिहरांची सेवा मनोभावे केल्यामुळे फलस्वरूप म्हणूनच दोन पुत्ररत्नांनी त्यांचे भाग्य उजळले होते. पहिल्या पुत्राला श्रीहरीचे नामकरण केले तर दुसऱ्या पुत्राला शंकर असे नामकरण केले. त्यांच्या बहुजन्मीचे फल म्हणूनच पुढे जाऊन ते दोघेही श्री मध्वांचे प्रिय शिष्य झाले. ज्येष्ठ पुत्र त्रिविक्रमाची काव्य प्रतिभा अत्यंत विस्मयकारी होती. त्याच्या बोबड्या बोलातूनही काव्यपंक्ती झरायच्या. उगवता सूर्यही अपार तेजोमूर्ती असतो, तद्वत तो ज्येष्ठ पुत्र त्रिविक्रम अपार प्रतिभाशाली होऊन जन्मला. एकदा एक भिक्षू भिक्षेसाठी त्यांच्या दारी आला असता त्याला पाहून त्या छोट्या बालकाने एक काव्यपंक्ती त्याला ऐकवली, ती पुढीलप्रमाणे. एकः क्षपणक शाखाहर्ता बहवः क्षपणक शाखादानाः यत्र क्षपणक बहुशाखादास्तत्र क्षपणक शाखाशाखा. याचा अर्थ सांगायचा तर असे सांगता येईल, अरे क्षपणका म्हणजे भिक्षुका, आमच्याकडे श्रम करून अर्थार्जन करणारी एकच व्यक्ती आहे आणि खाणारी तोंडे अनेक आहेत. एकच व्यक्ती काम करणारी व अनेक तोंडे खाणारी असताना या घरात तुला काय रे खायला मिळणार? या काव्यातील शब्दांप्रमाणेच अर्थ आणि अर्थाप्रमाणे शब्दही अत्यंत रमणीय आहेत. वय जसजसे वाढत गेले तसतसे त्रिविक्रमाने वेद, वेदांत आणि काव्यक्षेत्रात अपार पांडित्य प्राप्त करून स्वतःचे त्रिविक्रम हे नाव सार्थ बनविले. बालवयातच त्यांनी रचलेल्या उषाहरण नामक काव्याला अपार अशी विद्वन मान्यता मिळाली होती. त्यांच्या पांडित्याचे वलय त्यांच्या नावाभोवती निर्माण झाले होते. त्यांना केवळ त्रिविक्रम हे संबोधन वापरणे कोणत्याही विद्वानास मान्य नव्हते, असे प्रखर पांडित्य त्यांचे होते. म्हणूनच त्यांची ख्याती त्रिविक्रम पंडित म्हणूनच सर्व दूरवर पसरली. परंपरेनुसार विद्वानांना पंडिताची उपाधी मिळते, परंतु नावानेच पंडित असण्याची ख्यातीही चिकटून असण्याची घटना विरळातिविरळाच ठरते. अशा महान विद्वानांच्या श्रेणीत त्रिविक्रम पंडित जाऊन बसले.
काव्याप्रमाणेच वेद वेदांतातही त्यांचे पांडित्य सखोल होते. तेव्हा प्रसिद्ध झालेला मायावादाचा पाठ गुरु शिकवित होते, तेव्हा त्रिविक्रम पंडितांनी गुरूंना प्रश्न केला, ही माया संकल्पना तर्कसंमत वाटत नाही. कोणत्याही प्रकारे ती संकल्पना स्वीकारार्ह वाटतच नाही. हे जरा आपण अधिक स्पष्ट करून समजावून द्यावे. पाठ शिकविणाऱ्या गुरूंना काही त्याचे स्पष्टीकरण करणे जमत नव्हते. त्यांची प्रश्नांची सरबत्ती चालू होती व गुरूंच्या मनातील गोंधळही वाढत जात होता. परंतु मित्रांनी बळजबरी केल्यामुळे नाईलाजाने ते मायावादाचे अध्ययन करीत होते. तारुण्याच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवताना त्यांच्या वाग्विलासाला पूर्णतः बहर आला होता. त्या काळातील भानू नामक प्रभाकर मताचा एक पंडित यांच्या दिव्य प्रतिभेपुढे काजवा ठरला. इतर अनेक कवींची परिस्थिती काही याहून भिन्न नव्हती. मायावाद मताची ग्रंथव्याप्ती 1,25,000. 32 Sanskrit letters make one Grantha or unit. Trivikram पंडितांनी ते आत्मसात करून त्यावर विलक्षण प्रभुत्व मिळविले होते. त्यांच्या तारुण्यातच त्यांना विद्वत शेखर असा गौरवही प्राप्त झाला होता. त्यांच्या पित्याला तर त्यांचा खूप अभिमान वाटे. त्यांच्यावर वडिलांचे अपार प्रेम होते. एके दिनी त्यांनी मुलाला बोलावून सांगितले, मुला त्रिविक्रमा, मी खूप अभ्यास करून विचारपूर्वक तुला एक गोष्ट सांगतो. भगवंताची आराधना तो निर्गुण आहे असे समजून केल्यास ती आराधना कदापिही कल्याणकारी ठरत नाही. मुक्तीची संकल्पना काही का असेना, पण मुक्ती ही ज्ञानानंद भरीतच असली पाहिजे. निर्गुणाच्या उपासनेने ज्ञानानंदाची प्राप्ती असाध्य आहे. त्यासाठी गुणपूर्ण वासुदेवाचीच आराधना आवश्यक ठरते. तूही तेच कर. अच्युत प्रेक्षांच्या गुरूंनी आपल्या अंतकाळी अच्युत प्रेक्षांनाही हाच संदेश दिला होता. येथे त्या प्रसंगाचे स्मरण होते. म्हणजे कोणाही विचारवंताला ब्रह्म निर्गुणत्वाचा वाद रुचत नव्हता.
एका बाजूने मायावाद मनाचा गोंधळ वाढविणारा असल्याचा त्यांचा स्वतःचा अभिप्राय आणि आता या निर्गुण ब्रह्माच्या संकल्पनेचे निराकरण करण्याचा पित्याचा आदेश. त्यांच्या मनात गोंधळाने नुसता हलकल्लोळ माजला. एक ठाम निर्णय घेता यावा म्हणून निर्गुण उपासना प्रतिपादन करणाऱ्या मायावादामधील निपुण जनांकडे पुन्हा एकदा मायावाद समजावून घेतला. मनातील गोंधळ मात्र पूर्वीप्रमाणे तसाच राहिला, किंबहुना तो अधिकच वाढत होता. या दरम्यान त्यांचे बंधू, धाकटे बंधू शंकर पंडित श्री मध्वांच्या प्रभावाखाली येऊन त्यांचे शिष्यत्व पत्करण्याची प्रक्रिया घडून गेली होती. अशा या परिस्थितीत असतानाच त्यांचा विवाहही झाला. पुढील मुद्दा आहे त्रिविक्रमांची चिंतनशैली. विवाहानंतर त्यांचे जीवन योग्य प्रकारे धर्माचरणानुसारच चालले होते. मनाला जाचक ठरलेल्या गोंधळाच्या परिहारार्थ ते एका निर्णयाप्रती आले. वेदार्थ निर्णयाला भगवंत नारायणच अवतरित होऊन श्री वेदव्यासांच्या रूपाने दिलेली सूत्रे म्हणजे ब्रह्मसूत्र हीच अंतिम आहेत. त्यांच्या सहकाराविना वेदादी शास्त्रांचे अंतरंग जाणून घेणे अशक्य. परंतु सध्या वेदार्थ समजावून घेण्याचा प्रयत्न करताना त्यावरील भाष्येच आडवी येत आहेत. ब्रह्मसूत्रावरील ही सारी भाष्ये जे उपलब्ध आहेत ते सारे परस्पर विरोधी असून ब्रह्मसूत्र भाष्यांच्या अंतरंगाशीही ते जुळणारे नाहीत. अशा परिस्थितीत या साऱ्या उपलब्ध असणाऱ्या ब्रह्मसूत्र भाष्यांची विश्वासार्हता संदिग्ध ठरते. एवढी अनेक भाष्य आहेत, पण पूर्णतः मनाला भावणारे असे एकही भाष्य उपलब्ध नाही. म्हणूनच आपणास केवळ परंपरेने चालत आलेले आहे म्हणून शांकर भाष्याचे अध्ययन करावे लागत आहे. थेट उपनिषदांनाच हात लावावा तर आपल्यासारख्या अल्पज्ञानीस ते जमणार नाही. ब्रह्मसूत्रादी शास्त्रातील प्रतिपादित मार्गावाचून अन्य मार्गाने मोक्षप्राप्ती कोणासही नाही. ज्ञानानंदादी गुणांनी परिपूर्ण सर्वत्र व्याप्त असणाऱ्या भगवंताची उपासना शास्त्रात प्रतिपादित आहे.
भगवंत निराकार आहे हा विचारही मान्य नाही. तो केवळ आकाराविनाच प्रकाशरूपाने आहे यावर विश्वासच बसत नाही. म्हणजे ब्रह्माची उपासना अप्रकाश स्वरूप समजून गेल्यास ती अंधाराची उपासना करण्यासारखी आहे. अशा उपासनेपासून मिळणारे प्रतिफलही अंधतमस प्राप्ती असेल. एकंदरीत काय, तर हा ब्रह्मनिर्गुणत्ववाद मनाला संतृप्ती देणारा नव्हे. म्हणूनच आता यापुढे स्वतःच श्रुती स्मृती आदींचाही वेद पुराणे महाभारतादी सम अध्ययन करून आपल्या क्षमतेप्रमाणे समजावून घ्यावे आणि मुकुंदाची तो अनंत गुणपरिपूर्ण आहे अशी उपासना करणेच श्रेयस्कर ठरेल असा त्यांचा निर्णय झाला व त्यांच्या मनाला थोडे समाधान वाटले. त्या दिवसापासूनच त्यांनी त्यांचे आचरण त्यांनी घेतलेल्या निर्णयानुसार ठेवले. त्यानंतर श्री पूर्ण प्रज्ञांची कीर्ती त्रिविक्रम पंडितांच्या कानावर पडण्याचा योग आला. त्यांनी त्या प्रकारे अंगीकारलेल्या श्रुती स्मृती प्रतिपाद्य सदाचाराच्या दीक्षेमुळे श्री मध्वांच्या सद्विचारांचे श्रवण करण्यासाठी आवश्यक असणारी ती साधना ठरली. कर्मणा ज्ञानमातनोती या श्रुती वाक्याचे ते निदर्शन ठरले. आज आपण येथेच थांबत आहोत. आपला पुढील मुद्दा असेल मध्वदर्शनाची प्रस्तावना. पुन्हा भेटूया पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. श्रीमध्वांतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु. धन्यवाद.